राष्ट्रपती हा विषय अभ्यासताना आपण नेहमीच गोंधळून जातो. सहसा त्यांचे अनुच्छेद लक्षात ठेवणे थोडे अवघडच असते आणि त्याचबरोबर मनामध्ये नेहमी एक प्रश्न उभा राहतो. आपण म्हणतो, भारताचा राष्ट्रपती म्हणजे देशाचा सर्वोच्च अधिकारी, पण खरंच सगळी सत्ता त्यांच्या हातात असते का? तर चला मग, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि शेवटी एक सोपी आणि लक्षात राहणारी ट्रिक पाहूया, ज्यामुळे राष्ट्रपती पदाबद्दलच्या तुमच्या सगळ्या शंका दूर होतील आणि परीक्षेमध्ये राष्ट्रपती विषयावर प्रश्न आला तर गोंधळ उडणार नाही. भारतीय संविधानानुसार राष्ट्रपती हा भारत देशाचा घटनात्मक प्रमुख आहे. आता इथे प्रश्न येतो, घटनात्मक प्रमुख म्हणजे नेमकं काय? घटनात्मक प्रमुख म्हणजे संविधानाने ठरवून दिलेल्या नियमांनुसार देशाचं सर्वोच्च पद सांभाळणारी व्यक्ती. देशाची कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींच्या नावाने चालवली जाते. आता इथेही प्रश्न येतो, कार्यकारी सत्ता म्हणजे नेमकं काय? कार्यकारी सत्ता म्हणजे सरकार रोज जे निर्णय घेतं आणि ते प्रत्यक्षात अंमलात आणण्याची प्रक्रिया. परंतु प्रत्यक्ष निर्णय मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने घेतले जातात. म्हणजेच राष्ट्रपती हे सत्तेचं केंद्र नसून संविधानाचं प्रतीक आहेत. संविधानाची प्रतिष्ठा आणि सातत्य टिकवून ठेवण्याची महत्त्वाची जबाबदारी राष्ट्रपतींकडे असते. राष्ट्रपती म्हणजे नेमकं कोण आणि त्यांची भूमिका काय, हे आपल्याला थोडक्यात समजलं. चला मग, आता पाहूया भारतीय संविधानामध्ये राष्ट्रपती या पदाबद्दल नेमकं काय काय नमूद केलं आहे. भारतीय संविधानाच्या भाग पाच मध्ये राष्ट्रपती पदाबद्दल सखोल आणि सविस्तर माहिती दिलेली आहे आणि याच भागामध्ये अनुच्छेद बावन्न ते एकसष्ट राष्ट्रपतीशी संबंधित आहेत. भारतीय संविधानातील अनुच्छेद बावन्न हा आपल्याला सांगतो की भारत देशाला एकच राष्ट्रपती असणार, म्हणजेच देशाचा सर्वोच्च पद एकाच व्यक्तीकडे दिलेलं आहे. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद त्रेपन्न हा आपल्याला सांगतो की देशाची कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींच्या नावाने चालते. सरकारचे सर्व निर्णय औपचारिकरित्या राष्ट्रपतींच्या नावावर घेतले जातात. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद चोपन्न हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपतीची निवड सामान्य जनता करत नाही, तर खास निवडणूक मंडळाद्वारे राष्ट्रपतीची निवड केली जाते. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद पंचावन्न हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपती निवडताना केंद्र आणि राज्यांना समान प्रतिनिधित्व दिलं जातं, म्हणजे कुठलाही भाग दुर्लक्षित राहत नाही. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद छप्पन्न हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो आणि या काळात ते राष्ट्रपती पदाची जबाबदारी पार पाडतात. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद सत्तावन्न हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपती पुन्हा निवडून येऊ शकतात.
संविधान यावर कोणतीही मर्यादा घालत नाही. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद अठ्ठावन्न हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपती होण्यासाठी काही ठराविक पात्रता आवश्यक असते, ज्या संविधानात स्पष्टपणे दिलेल्या आहेत. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणसाठ हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपती कोणतंही नफा देणारं पद धारण करू शकत नाही, म्हणजे पदाची निष्पक्षता राखली जाते. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद साठ हा आपल्याला सांगतो की राष्ट्रपती पदाची शपथ घेतात आणि संविधानाचं पालन करण्याचं वचन देतात. यानंतर भारतीय संविधानातील अनुच्छेद एकसष्ट हा आपल्याला सांगतो की संविधानाचं उल्लंघन झाल्यास राष्ट्रपतीवर महाभियोग चालवता येतो, म्हणजे कुणीही संविधानाच्या वर नाही. आत्तापर्यंत आपण राष्ट्रपती पदाबद्दल सगळं व्यवस्थित समजून घेतलं. आता प्रश्न असा आहे, हे सगळे अनुच्छेद परीक्षेच्या दडपणात लगेच आठवतील का? इथंच खरी मजा आहे, कारण आता अनुच्छेद बावन्न ते एकसष्ट एका वाक्यात कायमचे लक्षात ठेवण्यासाठी आपण एक भन्नाट ट्रिक पाहणार आहोत आणि ती ट्रिक म्हणजे पकानी कोका दुयोदशम. बस, या एका वाक्यामुळे अनुच्छेद बावन्न ते एकसष्ट तुम्हाला पूर्णपणे तोंडपाठ होतील. पहिल्यांदा आपण थोडा अभ्यासाला फन बनवू. बस, आता एक बुक आणि पेन घ्या. मी जे सांगतो ते तुम्ही लिखाण करा. असंच करताना तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि लक्षातही राहील. तुमच्या पेजवर एक बॉक्स तयार करा. बॉक्सच्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही आपली ट्रिक लिहा. एक एक शब्द लिहा. उदाहरणार्थ प, का, नि, को, का, दु, यो, द, श, म. आता प्रत्येक शब्दाच्या समोर अनुच्छेद क्रमांक लिहा. पच्या समोर लिहा अनुच्छेद बावन्न, काच्या समोर लिहा अनुच्छेद त्रेपन्न, नीच्या समोर लिहा अनुच्छेद चोपन्न, कोच्या समोर लिहा अनुच्छेद पंचावन्न, काच्या समोर लिहा अनुच्छेद छप्पन्न, दूच्या समोर लिहा अनुच्छेद सत्तावन्न, योच्या समोर लिहा अनुच्छेद अठ्ठावन्न, दच्या समोर लिहा अनुच्छेद एकोणसाठ, शच्या समोर लिहा अनुच्छेद साठ आणि शेवटी मच्या समोर लिहा अनुच्छेद एकसष्ट. बस झालं, तुमचं नव्वद टक्के काम पूर्ण झालंय. आता आपण एक एक करून अनुच्छेद पुन्हा उलगडून घेऊ, म्हणजे सर्व काही तुमच्या डोक्यात ठळक राहील. अनुच्छेद क्रमांक बावन्न आणि आपला कीवर्ड आहे प, आणि प म्हणजे पद, ज्यामध्ये उल्लेख आहे की भारताला एक राष्ट्रपती असणार. अनुच्छेद क्रमांक त्रेपन्न आणि आपला कीवर्ड आहे का, आणि का म्हणजे कार्यपालिका, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपतीं कार्यकारी सत्ता प्रमुख असणार. अनुच्छेद क्रमांक चोपन्न आणि आपला कीवर्ड आहे नी, आणि नी म्हणजे निर्वाचन, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपतीची निवड खास निवडणूक मंडळाद्वारे होणार.
अनुच्छेद क्रमांक पंचावन्न आणि आपला कीवर्ड आहे को आणि को म्हणजे कोटा, रीती, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती निवडीत केंद्र व राज्यांना समान प्रतिनिधित्व दिलं जाईल. अनुच्छेद क्रमांक छप्पन्न आणि आपला कीवर्ड आहे का आणि का म्हणजे कार्यकाळ, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वर्षांचा असेल. अनुच्छेद क्रमांक सत्तावन्न आणि आपला कीवर्ड आहे दू आणि दू म्हणजे दुबारा नियुक्ती, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती पुन्हा निवडून येऊ शकतो. अनुच्छेद क्रमांक अठ्ठावन्न आणि आपला कीवर्ड आहे यो आणि यो म्हणजे योग्यता, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती होण्यासाठी काही पात्रता आवश्यक आहेत. अनुच्छेद क्रमांक एकोणसाठ आणि आपला कीवर्ड आहे द आणि द म्हणजे दशाएं, अटी, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती कोणतंही नफा देणारे पद धारण करू शकत नाही. अनुच्छेद क्रमांक साठ आणि आपला कीवर्ड आहे श आणि श म्हणजे शपथ, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती संविधानाची शपथ घेतो. अनुच्छेद क्रमांक एकसष्ट आणि आपला कीवर्ड आहे म आणि म म्हणजे महाभियोग, ज्यामध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपतीवर संविधान उल्लंघनासाठी महाभियोग होऊ शकतो. वुहू! आपले अनुच्छेद बावन्न ते एकसष्ट एकदम सोप्या ट्रिकने बघितले आणि परीक्षेत जेव्हा प्रश्न येईल तेव्हा तुम्ही कॉन्फिडंट उत्तर देऊ शकाल. चला तर मग या माहितीच्या आधारे पहिल्यांदा एक प्रश्न पाहूया. भारतीय संविधानानुसार राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदाखाली पदाची शपथ घेतो, जिथे संविधानाचे पालन करण्याचे आणि आपली जबाबदारी पार पाडण्याचे वचन दिलेले आहे? आपले पर्याय आहेत ए अनुच्छेद चोपन्न, बी अनुच्छेद छप्पन्न, सी अनुच्छेद अठ्ठावन्न, डी अनुच्छेद साठ. आपण जी राष्ट्रपती या पदाची ट्रिक अभ्यासलेली आहे त्या ट्रिकचा वापर करून कमेंट बॉक्समध्ये पर्याय ए, बी, सी अथवा डी नक्की सांगा. लक्षात ठेवा, आज मेहनत करा, उद्या यश स्वतः दार ठोकेल. अवास्तव चिंता फक्त हिंमत कमी करते. So keep practice. अशाच सोप्या ट्रिक्स, आपुलकीच्या समजावणी आणि एम पी एस सीसाठी उपयुक्त कंटेंटसाठी एम पी एस सी प्रोफेसर्सला नक्की फॉलो करा. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. All the best.